अनिल बागुलांच्या घरी गौरींची आकर्षक आरास. भुसावळ शहरात घरोघरी मोठ्या उत्साह पाहण्यास मिळतोय, कारण भक्तिमय वातावरणात उत्साहात गौराईच आगमन झाले आहे. आगमनानंतर घरोघरी गणपती बाप्पांच्या शेजारीच गौराई प्रतिष्ठापित झाल्या आहेत. मोठ्या श्रद्धेने आणि आपुलकीने महिला भगिनींनी आपल्या लाडक्या गौराईच स्वागत केलं आहे. आपल्या लाडक्या गौराईला 16 भाज्यांचा व पुरणपोळीचा नैवेद्य दाखविला जातो. गौरीची पूजा करणे अतिशय जोखमेने विधिवत पूजा केली जाते आणि त्यामध्ये महिलांचा मोठा सहभाग असतो. शहरातील बागुल परिवाराकडे अनेक वर्षापासून महालक्ष्मीची पूजा होत आहे. संपूर्ण बागुल परिवार एकत्र येऊन महालक्ष्मीची पूजा करत असतात. या वर्षी पण अनिल बागुल यांच्या घरी श्री महालक्ष्मी गौरींची आकर्षक आरास मांडण्यात आली होती. Awaaj Maharashtra News करिता विनोद गोरधे, भुसावळ.
तर आम्ही या महालक्ष्मीची खूप आतुरतेने वाट बघत असतो. भाद्रपद महिना गणपती बसले का सप्तमीला त्यांची स्थापना होते. षष्ठी स्थापना होते, सप्तमीला जेवतात, अष्टमीला उठतात त्या आणि त्यांना 16 भाज्यांचे प्रकार, 56 भोग, पूर्णावरणाचा नैवेद्य, सगळे मिष्टान्न वगैरे आम्ही ठेवत असतो. खणा नारळाची वटी सवाष्ण जेव घालतो.
नमस्कार, मी भाग्यश्री भागवत. माझ्या मामाच्या इथे दरवर्षी महालक्ष्मी बसते. आम्ही आतुरतेने तिची वाट बघतो की कधी महालक्ष्मी बसेल. गणपतीच्या दुसऱ्या तिसऱ्या दिवशी महालक्ष्मी बसते. माझ्या मामाच्या घरी बागुलांच्या.
भाद्रपद महिन्यात गणेशाचं आगमन झाल्यानंतर तिसऱ्या किंवा चौथ्या दिवशीच गौरीचं आगमन होतं. ज्येष्ठ गौरी आणि कनिष्ठ गौरी अशा या गौरीचं पूजन सर्व महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने होत असतं. गौरींचं पूजन नक्षत्राप्रमाणे करतात आणि त्यांचं जे विसर्जन असतं गौरींचं तेही नक्षत्राप्रमाणे होत असतं. सगळ्या ठिकाणी जे महाराष्ट्रामध्ये आगमन होतं, प्रथा जरी वेगवेगळी असली तरी प्रत्येक भाविकाची भक्ती ही एकच समान असते. काही ठिकाणी वेगवेगळ्या पद्धती आहेत, त्याप्रमाणे त्यांना नैवेद्य दाखवला जातो. काही गोडाधोडाचे पंचपक्वान्न केले जाते. 16 प्रकारच्या भाज्या गौरीच्या जेवणामध्ये असतात ना, जो प्रसाद दाखवला जातो गौरीला.